पोहे.
पोहे. तर पोह्याची रेसिपी बघूया आपण. तेल टाकल्या, कांदा टाकल्या, मिरची टाकल्या, शेंगदाणा टाकल्या. शेंगदाणा मिरची असे कचकचीत भाजून घ्यायचं मित्रांनो. कोण शिकवल्यात तुला पोहे? कोण शिकवल्यात? हां.
माझ्या बान.
बाण शिकवत. तांदूळ काय घातल्यास पोह्यात? तांदूळ टाकण्यास काय? ते काय घातल्यास?
पाणी तापाले.
कसलं?
पप्पाला प्यायला पाणी.
तर मित्रांनो, आज आपण पोहे करायचं आहे. पोहे कसं असतं तुम्हाला मी दाखवतो. यांना येत नाही बायकांना काय. तर ते मला मीच शिकवलं त्यांना. थांबा.
सामान वाटणे.
<laughs> येऊ बघा, बिना कपड्याचा हिंडाला आहे वळू.
बरोबर म्हणायचं ते तसंच आहे.
उठ. ज्ञान द्या. What is this? पोहे. पोहे हातात कोथमीर हवा टाकायची असतात, तिथं कोण टाकल्यास?
हे नवीन स्टाईल आहे.
नवीन स्टाईल आहे बघा, असं असतंय आणि काय वेगळं करून ठेवत्या. हळद टाकली. हा, तर मित्रांनो, डायरेक्ट पोहे झाल्यावर मी भेटू आता.